नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, मेडिकल प्रवेश प्रक्रिया किंवा इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया किंवा फार्मसीची प्रवेश प्रक्रिया यासह इतर ज्या काही महाराष्ट्रातील प्रवेश प्रक्रिया होतात, या प्रवेश प्रक्रियेमध्ये एक डॉक्युमेंट विद्यार्थ्यांना प्रामुख्यानं लागतो, तो म्हणजे caste validity. आता हे नेमकं कुणाला लागतं, तर एस सी एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी असतील, N T one, N T two, N T three, V J N T, S B C, O B सीचे विद्यार्थी असतील किंवा नव्यानं मिळालेलं आरक्षण एस सी बी सीचे विद्यार्थी असतील, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना caste validity ही प्रामुख्यानं लागतेच. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये रजिस्ट्रेशन करत असताना आपल्याला व्हॅलिडिटीला अर्ज केलेली पावतीसुद्धा रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये अपलोड करता येते, परंतु at the time of admission, जेव्हा तुम्हाला ॲडमिशन मिळतंय, रिपोर्टिंगची वेळ आहे, त्या ठिकाणी मात्र तुम्हाला तुमचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे प्रोड्यूस करावं लागतं, सादर करावं लागतं. आता ज्या विद्यार्थ्यांना व्हॅलिडिटी प्रक्रिया करायची आहे, caste validity certificate काढायचं आहे, या सगळ्या विद्यार्थ्यांना ज्युनियर कॉलेजमधनं काही डॉक्युमेंट्स घ्यावे लागतात. परंतु जे विद्यार्थी ऑलरेडी रिपीटर्स आहेत, ते पासआउट झालेले आहेत आणि त्यांनी जर व्हॅलिडिटीची प्रक्रिया केलेली नसेल तर त्यांना कॉलेजकडनं मिळणाऱ्या डॉक्युमेंटमध्ये अडचणी येतात. प्रामुख्यानं दोन डॉक्युमेंट हे ज्युनियर कॉलेजमधनं घ्यायचे असतात. एक असतो फॉर्म फिफ्टीन ए आणि दुसरा डॉक्युमेंट असतो कॉलेजकडनं मिळणारं कव्हरिंग लेटर. आता आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून व्हॅलिडिटीसाठी आवश्यक असणारा फॉर्म फिफ्टीन ए हा नेमका काय आहे, कशासाठी हे डॉक्युमेंट लागतो, हे थोडक्यात या ठिकाणी समजून घेऊया. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या ज्या मुलांना फॉर्म फिफ्टीन ए मध्ये आतापर्यंत कॉलेजकडनं मिळण्यास अडचणी येत आहेत, काही अंशी आपला तो जो विषय आहे तो मार्गी लागेल, याच्यात काही शंकाच नाही. आता कॉलेजकडनं फॉर्म फिफ्टीन ए जो मिळतो त्याच्यामध्ये नेमकं डिटेल्स काय असतात ते आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल Form fifteen A certificate to give to be given by principal of the college or school, अशा पद्धतीचं याला हेडिंग आहे. आणि इकडं खाली जे येतं छोटासा मजकूर त्या फॉर्म फिफ्टीन एवर असतो, This is to certify that जे काही विद्यार्थी असेल त्याचं नाव, is student of this school, college in the year जे काय असेल ते, he she studying in eleven science, twelfth engineering, medical जे काय असेल, हे कॉमन फॉर्मॅट आहे. आणि खाली जे येतं त्याचं कॅटेगरी कुठली आहे त्याचा उल्लेख या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आता बऱ्याचदा अडचणी कुठे येतात ते समजून घेऊया. या फॉर्मॅटमध्ये दिले This is to certify that, म्हणजे साधारण he is studying in eleven twelve science, engineering, medical, he is सध्या शिकत आहे अशा पद्धतीचा मसुदा याच्यावर आहे. आणि बऱ्याचदा अडचण कुठे होते मग, जो विद्यार्थी ऑलरेडी ज्यांनी अकरावी बारावी पूर्ण केलेली आहे, रिपीट करतोय, एक वर्षापासूनचा त्याचा ऑलरेडी गॅप आहे आणि मग त्याला व्हॅलिडिटी करायची आहे आता, तर अशा वेळेस त्यांना कॉलेजकडनं फॉर्म फिफ्टीन ए मिळायला अडचणी येतात. कॉलेज त्यांना स्पष्ट सांगतं की आता तुम्ही शिकत नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला फॉर्म फिफ्टीन ए देऊ शकत नाही. परंतु हे सर्रास चुकीचं आहे. जरी तुम्ही त्या कॉलेजमध्ये शिकत नसलात तरी तुम्ही त्या कॉलेजमध्ये शिकत होतात, भूतकाळात पास्ट टेन्स तुम्ही त्या ठिकाणी शिकत होतात, तर तुम्ही शिकत होतात हे जरी त्यांनी याच्यावर मेन्शन करून दिलं तरीही तुम्हाला व्हॅलिडिटी सर्टिफिकेटची प्रोसेस करत असताना मदत होते. ज्या ज्या कॉलेजमधनं फॉर्म फिफ्टीन ए मिळण्यासाठी अडचण येत आहेत अशा अनेक विद्यार्थी व पालकांना आपण हेल्प केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत व्हॅलिडिटी सर्टिफिकेट करत असताना कॉलेजकडनं कव्हरिंग लेटर मिळत नाहीये किंवा फॉर्म फिफ्टीन ए मिळत नाहीये, अशा विद्यार्थ्यांनी कॉलेजमध्ये जाऊन आम्ही या ठिकाणी शिकत होतो अशा पद्धतीचा मसुदा असलेलं किंवा मॅटर असलेला लेटर आपल्याला पाहिजे असं तुम्ही त्यांना विनंती करा, नक्की तुम्हाला कॉलेज सहकार्य करतं. कॉलेज त्यांच्या जागेवर बरोबर आहे. जेव्हा आपण ऑलरेडी कॉलेज सोडलेलं आहे किंवा आपलं त्या ठिकाणी बारावी ऑलरेडी आपण पासआउट आहोत, तर तुम्ही त्या ठिकाणी शिकत आहात असं ते देऊ शकत नाही. तुम्ही शिकत असल्याचा बोनाफाईड सर्टिफिकेट ते प्रोड्यूस करू शकत नाही, परंतु तुम्ही शिकत होतात हे मात्र ते नक्की देऊ शकतात. आतापर्यंत विशेष करून एस सी बी सी कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहे त्यांना मागच्या दोन हजार चोवीस मध्ये मार्च महिन्यात आरक्षण मिळालं आणि मग या मुलांनी पूर्वी कधीही caste certificate किंवा व्हॅलिडिटी वगैरे हे प्रकरण काहीच त्यांना माहीत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये दोन हजार चोवीस मध्ये जे विद्यार्थी रिपीटर्स होते त्यांना या फॉर्म फिफ्टीन एच्या संदर्भामध्ये बऱ्याच अडचणी आल्या. तर हा फॉर्म फिफ्टीन ए यामध्ये आपण शिकत होतो असं जरी कॉलेजने लिहून दिलं तर कॉलेज पण कॉलेजच्या जागेवर बरोबर राहतं आणि तुमचं पण व्हॅलिडिटी साठी लागणारा हा डॉक्युमेंट तुमचा कामाचा असतो आणि तो तुम्हाला उपयोगात आणता येतो. तर एक छोटासा याच्यावर हे मेसेज असतो की साधारण तुमचं नाव असेल, तुम्ही कुठल्या ब्रांचला शिकत होतात, म्हणजे इलेव्हन ट्वेल्थ सायन्स असेल किंवा जे काय असेल ते, ॲडिशनली तुमचं कॅटेगरी कुठली होती ते, आणि याच्या ठिकाणी खाली प्लेस आणि डेट आणि संबंधित जे प्रिन्सिपल आहेत त्यांचा सही शिक्का, हे सगळं तुम्हाला या फॉर्मवर उपलब्ध असतं, म्हणजे घ्यायचं असतं. आता दोन डॉक्युमेंटपैकी पहिला डॉक्युमेंट म्हणजे हा फॉर्म फिफ्टीन ए आणि दुसरा कॉल दुसरा डॉक्युमेंट म्हणजे कव्हरिंग लेटर. कव्हरिंग लेटरमध्ये जे ते विद्यार्थ्याचं सगळे डिटेल मेन्शन करून हा आमच्याकडं इलेव्हन ट्वेल्थ सायन्सचा या शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थी होता अशा पद्धतीचा मजकूर त्याच्यावर मेन्शन करून जवळजवळ याच पद्धतीचा मसुदा सुद्धा त्या कव्हरिंग लेटरवर असतो आणि त्या तो जो आहे तो जात पडताळणी समितीच्या नावानं तो ॲप्लिकेशन कव्हरिंग लेटर कॉलेजकडनं आपल्याला घेता येतं. सो तुर्तास ज्या मुलांचा फॉर्म फिफ्टीन एमुळे आतापर्यंत व्हॅलिडिटीची प्रक्रिया राहिलेली आहे, कृपया अशा पद्धतीनं आपण कॉलेजला विनंती करा. आणि आपल्याला जर फॉर्म फिफ्टीन ए पाहिजे पाहिजे असेल तर तो फॉर्म फिफ्टीन ए मी तुम्हाला आपले आपले जे व्हिडिओ आहे या व्हिडिओला त्याला गुगल ड्राईव्हची लिंक देतो, त्या ठिकाणाहून तुम्ही हा फॉर्म फिफ्टीन ए नक्की डाउनलोड करा. विशेषतः एस सी बी सीचे कॅन्डिडेट, बरेचसे विद्यार्थी जे ई डब्ल्यू एसमधून अर्ज करून थांबलेले आहेत आतापर्यंत, त्यांनी तात्काळ एस सी बी सीच्या कास्ट व्हॅलिडिटीकडे लक्ष द्यावं. caste certificate काढले असेल तर व्हॅलिडिटीकडं तात्काळ जी ते त्याची प्रक्रिया पूर्ण करावी, जेणेकरून याचा फायदा तुम्हाला जास्तीत जास्त होईल. इतर जे विद्यार्थी आहेत, विशेषतः एस सी एस टीचे कॅन्डिडेट असतील, एन टी कॅटेगरीचे कॅन्डिडेट असतील, ओ बी सीचे असतील, हे सगळे मुलं ऑलरेडी तयारीतच असतात, कारण यांना आधीपासून आरक्षण असल्यामुळे यांचे पालकही बऱ्यापैकी अवेअर असतात, विद्यार्थी अवेअर असतात आणि त्यांना माहिती आहे की आपल्याला कास्ट काढायचं आहे, कास्ट नंतर व्हॅलिडिटी करायचं आहे, व्हॅलिडिटीसोबत नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढायचं आहे. परंतु जे नव्यानं आरक्षण मिळालेले विद्यार्थी आहेत त्यांना या बाबतीत थोडीशी माहिती कमी असते आणि मग वेळेवर त्यांची धावपळ होते. ती धावपळ होऊ नये म्हणून एक ॲडिशनल हा व्हिडिओ तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करतोय. लवकरच नीटचा रिझल्ट जाहीर होईल, सी ई टीचा रिझल्ट जाहीर होईल आणि त्यानंतर मग मात्र डॉक्युमेंटसाठीची धावपळ सुरू होईल, तेव्हा गर्दी पण खूप होईल. त्यामुळं ज्यांचा आत्ता ज्यांना वेळ आहे, ज्यांनी अजूनही व्हॅलिडिटीची प्रक्रिया केलेली नाही आहे, त्यांनी तात्काळ व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अप्लाय करावं. किमान पावती असेल तर रजिस्ट्रेशनमध्ये जाता येईल आणि जेव्हा ॲडमिशन मिळेल तोपर्यंत तुम्हाला व्हॅलिडिटीसुद्धा उपलब्ध होईल. म्हणून एक महत्त्वाचा व्हिडिओ फॉर्म फिफ्टीनच्या संदर्भानं अनेकांची अडचण होत होती म्हणून हा मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला शेअर केलेला आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. धन्यवाद. Thank you.